सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर, अर्थात आज जवळजवळ आपल्याला 6 ते 7 दिवस झाले आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो होतो. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्रश्न राहून गेले, तेव्हा काही समस्या येऊन गेल्या. त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्याला मेसेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला रिप्लाय केला आहे आणि त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी मार्गदर्शन असेल, सोल्युशन कशा पद्धतीने करता येईल हे आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे काही आपण मॉर्निंग हवर्सला ज्या ठिकाणी लाईव्ह जात होतो, अर्थात मागील 2 दिवसापूर्वी आपण सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सला त्या ठिकाणी लाईव्ह गेलो, ज्या आपल्या शेवंतीच्या शेतपिकामध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या बरेचसे प्रश्न आपल्या त्या ठिकाणी सांगण्यात आले की सर आम्हाला अशा पद्धतीमध्ये करायचे, आपल्याला तशा पद्धतीने करायचे. तर निश्चितच आपण त्यांना बोललो होतो की निश्चितच आपण या लाईव्ह येणार आहोत. तर आज या लाईव्ह सेशन करत असताना ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या येणाऱ्या इन्सेक्टिसाइड्स अर्थात कीटकनाशकांचा प्रादुर्भाव असेल, बुरशी रोगांचा प्रादुर्भाव असेल, लालकोळीचा प्रादुर्भाव असेल किंवा भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, तर याच्यावरती आपल्याला नियोजन करताना कशा पद्धतीने करणं गरजेचं राहील किंवा त्याच्यावरती आपल्याला समस्या कशा पद्धतीने काढता येईल, तर आज आपण या लाईव्ह सेशनमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर निश्चितच आपल्या काही जे शेतकरी बांधवांचे जे प्रश्न असतील तर निश्चितच आपल्याला या लाईव्ह सेशनमध्ये आपण सोडवणार आहोत. त्यासाठी आपले जे काही प्रश्न आहेत, जे आपल्या येणाऱ्या अडीअडचण असेल, तर निश्चितच आपण आपल्या आजच्या या लाईव्ह कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारायचे आहेत आणि त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती आपल्या येणाऱ्या मार्गदर्शन कशा पद्धतीने करता येईल किंवा येणाऱ्या अडीअडचणी असेल त्याच्यावरती कशा पद्धतीने नियोजन करता येईल, त्याच्यावरती मार्ग कशा पद्धतीने काढता येईल, सोल्युशन कशा पद्धतीने देता येईल, तर आज आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. त्याचबरोबर हा जवळजवळ विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये भरपूर असा पाऊस झालेला आहे. अवकाळी पावसाने चांगल्या पद्धतीमध्ये हजेरी लावलेली आहे. पण एक अडचण म्हणू शकतो किंवा एक विलंबसुद्धा म्हणू शकतो की निश्चितच पश्चिम महाराष्ट्रातील जो पुणे जिल्ह्यातील भाग असेल किंवा माळशेज पट्टा म्हणू शकतो, जो पश्चिम महाराष्ट्र आहे ते पश्चिम महाराष्ट्राकडे महाराष्ट्राने पावसाने या पश्चिम महाराष्ट्राकडे पाठ फिरवली आहे. अजूनही पण हा जो माळशेजचा पट्टा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र म्हणतो याच्यामधील पुणे असेल, भोर असेल, जुन्नर, आंबेगाव, खेड तालुका असेल, शिरूरचा काही पट्टा असेल, तर या भागामध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा खूप महत्त्वाची आहे. अजूनही या ठिकाणी पाऊस झालेला नाही आहे. पण जो अवकाळी स्वरूपात जो पाऊस व्हायला पाहिजे तो या ठिकाणी अजूनही झाला नाही. आणि अजूनही आमच्यासारखे लोक असतील, त्याबरोबर जे आमचे अजून काही मित्रमंडळी असतील, काही आमचे बांधव आहेत, त्यांनाही सुद्धा या पाण्याच्या प्रश्नाचा निश्चितच या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. जे येणाऱ्या अडीअडचणी असेल त्याला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस पडणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जे महत्त्वाचे व्हेजिटेबल पिकं असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे.
आणि ज्या ठिकाणी पाऊस पडून गेला त्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर जे महत्त्वाची पिकं असतील, आता त्या ठिकाणी झेंडू पीक असेल, काकडी पीक असेल, टोमॅटो पीक असेल, मिरची पीक आहे, काकडी पीक असेल, तर या सर्व पिकांना या ठिकाणी पावसाचा प्रादुर्भावाचा हा फटका हा निश्चितच 100% जाणवणार आहे. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करून घ्यायचं आहे. तर आजच्या लाईव्ह सेशनला सुरुवात करत असताना पहिला प्रश्न आला अजित कोळपे सरांचा, साहेब पाऊस जास्त प्रमाणात झाला आहे, फ्लावर सुकून जात आहे. जसं की आपण अगोदरच बोललो की काही ठिकाणामध्ये पावसाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात झाला तर काही ठिकाणी पाऊस हा कमी आहे. त्या ठिकाणी कोळपे साहेब, अजित साहेब, त्या ठिकाणी जर फंगस अर्थात निश्चितच या ठिकाणी आपण त्याला घाण्या रोगसुद्धा म्हणू शकतो, फ्लावरला येऊ शकतो किंवा चान्सेस राहू शकतात, किंवा जर ज्या ठिकाणी फ्लावर सुकते त्या ठिकाणी फ्युजेरियमचा सुद्धा प्रादुर्भाव राहू शकतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला एकरी 500 ग्राममध्ये रोको 500 ग्राम स्टेप्टो, त्या ठिकाणी 10 ग्राम स्टेप्टो, 6 ग्रामच्या 5 पाऊच आहेत, म्हणजे 30 ग्राम आपल्याला 5 पाऊच त्या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. रोको 500 ग्राम स्टेप्टो पण आहे, किंवा कोसाईड 2000 किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड अर्थात ब्ल्यू कॉपर कासोबी यांचंसुद्धा आपण ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करू शकतो. अजित सर हे त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करा. अजित भाऊ जे सांगितलेलं आहे ते शक्यतो शेड्यूल प्रयत्न करा, पाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कव्हर करता येईल. अवधूत बिंगे नमस्ते साहेब, नमस्ते. अजित कोळपे, उन्हामुळे की घाणा रोग? निश्चितच घाण्या रोग राहील, पावसाचा प्रादुर्भाव आहे, फ्युजेरियमचा प्रादुर्भाव राहू शकतो. तर घाण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला रोको स्टेप्टोची फवारणी करा किंवा कोसाईड 2000 स्टेप्टो असेल तर त्याचीसुद्धा फवारणी त्या ठिकाणी केली तरी चालणार आहे. फ्लावरला 51 दिवस जवळजवळ झालेले आहेत. निश्चितच बटन धरायची अवस्था असेल तर त्या ठिकाणी घाण्या रोग येऊ नये ती काळजी आपल्याला महत्त्वाची आहे. घाण्या रोगासाठी रोको स्टेप्टो किंवा रोको कासोबी त्याची फवारणी करून घ्या. आणि विशेष म्हणजे पाण्यातून कॉपर असेल किंवा रोको असेल त्याची आपल्याला फवारणी करून घ्यायची. बिंगे साहेब, डाळिंब काय हरकत नाही, मालामाल, चांगला प्रयत्न आहे, डाळिंबसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आहे, त्याचंसुद्धा आपल्याला नियोजन करून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे व्हेजिटेबल पिकांमध्ये येणाऱ्या अडीअडचणी आहेत त्यासुद्धा समजून घेणं खूप महत्त्वाचे आहे. आपल्याकडे जे असणारे पिकं असतील ते पिकांवरती येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करणं खूप गरजेचं आहे. मनोज नरवते नमस्ते भाऊ, नमस्ते.
येणाऱ्या अडीअडचणी खूप भरपूर आहेत. आजही पण आज आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहोत, पश्चिम महाराष्ट्रात मोडतोय. आजही आमच्याकडं वातावरणामध्ये दमटपणा आहे, पावसाची प्रतीक्षा आहे, पाऊस पडण्याचे चान्सेस सक्रिय होतात, पण आमच्याकडे पाऊस अजूनही पडत नाही, विलंब लागतोय. तर आमच्याकडे पाऊस येण्यासाठी आम्ही आनंदाची जी गोष्ट आहे त्याची वाट पाहत आहे, पण अजूनही पावसाने आमच्याकडे पाठ फिरवलेली आहे. बिंगे साहेबांचा प्रश्न आला आहे, छान सेटिंग झाली आहे पण पानाची साईज नाही आहे, पानाची साईज होत नाही, याच्यावर तुम्ही फॉस्फरस पोटॅशवरती काम करा, बॅक्टेरिया स्वरूपातील असेल तर त्याच्यावरती काम करा. गिरीश रंगे, वाटाणा दोन सरीतील अंतर किती असावे? पाभारीने पेरणार असेल तर खूप सुंदर, किंवा जर लागवड असेल तर साधारणपणे पाऊण फुटाचं अंतर त्या ठिकाणी राहणं खूप गरजेचं आहे. पाऊण फूट असेल किंवा 1 फुटाचं किंवा 1.25 फूट. तुम्ही सरी पद्धत लागवड करताय की सारा पद्धत? शक्यतो बऱ्याचशा ठिकाणी वाटाणा पेरणी पद्धत केली जाते, वाटाणा पेरला जातोय बैलांच्या साहाय्याने असेल किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणीसाठी वाटाणा वापरला जातो, बियाणाचा वापर केला जातो. किंवा जर लागवड करणार असेल तर सरी पद्धतसुद्धा आहे किंवा सारा पद्धत करून तुम्ही लागवड करू शकता. जसं की 4 पाभाऱ्याचे जे 4 फण आहेत त्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. बाबासाहेब जाधव, कॉलीफ्लॉवर रेट किती आहे? सर आत्ता सध्या मार्केट <clears throat> 170 ते 200 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 20 रुपये किलोपर्यंत मार्केट आहे आत्ता. मनोज नरवते, अण्णा मी तेलंगणाचा आहे. नमस्ते भाऊ, नमस्ते मनोज भाऊ, चांगले आहे. तेलंगणावरनं आपल्याला या ठिकाणी आज मनोज भाऊ आपल्या आज लाईव्ह सेशनमध्ये आहेत. तेलंगणा म्हणजे कर्नाटकमध्ये ते आपल्याला आज फॉलो करतायत आणि निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनलचे एक सदस्य आहेत, सभासद आहेत आणि ते आपल्याला ज्या येणाऱ्या त्यांच्याकडे ज्या येणाऱ्या अडीअडचण आहेत ते निश्चितच बघण्याचा प्रयत्न करतात की निश्चितच त्याच्यावरती कशा पद्धतीने मार्गदर्शन करण्यात येईल. अजित कोळपे, फ्लावरला कॅल्शियम 2 किलो, बोरॉन 250 ग्रॅम, 13-0-45 2 किलो दिले आहे, अजून काय देऊ? बुरशीनाशक पहिलं जाऊ द्या, बाकी काय नाही. बुरशीनाशक पहिल्यांदा जर तुम्ही रोकोस्टॉप दिला असेल तर त्याच्यानंतर कॉपर द्या, कॉपर कासुबी द्या, आलटून पलटून बुरशीनाशक ठेवा. अवधूत भंगे, सीताफळ आणि पेरू लावतोय एक एक एकर, काही हरकत नाही सर. फ्रूट क्रॉपकडे वळणं खूप गरजेचं आहे, या पिकांकडे वळाल्याशिवाय आपल्याला फायदा होणार नाही, त्यामुळं फ्रूट क्रॉपकडे वळा.
मनोज नरवते, अण्णा मी शेतकरी. धन्यवाद मनोज भाऊ, काही हरकत नाही, बिंदास. विलास टेकले, नमस्ते साहेब, नमस्ते. गिरीश रंगे, धन्यवाद. अजित कोळपे, कोनिकाचा स्प्रे घेतला आहे पण थोडासा पाऊस झाला. कोनिका जर घेतला असेल कॉपर कासोबी तर दुसरा स्प्रे टाका, रोको स्टेप्टो टाकून द्या, कारण पावसाने त्या ठिकाणी तेवढे रिझल्ट दाखवणार नाही. रोको स्टेप्टो टाकून द्या. विलास टेकले साहेब नमस्ते. अजित भाऊ, त्या ठिकाणी रोको स्टेप्टोची फवारणी काढून घ्या आणि खालून कॉसाईड 2000 असेल किंवा कॉपर असेल पाण्यातून द्या. बिंगे साहेबांचा प्रश्न आला, लिंबूचं कसं आहे? लिंबू तर खरं सर, लिंबू तर 12ही महिने उत्पादन देणारा बाण आहे, चांगला आहे आणि विशेष करून रोगराईला कमी पडणारा आहे. जर उत्पादन चांगल्या पद्धतीने निघालं, जे 6 महिन्याचे आता नवीन नवीन व्हरायटी आहेत, तुम्ही कृषी विद्यापीठाशी थोडंसं संलग्न व्हा किंवा जर कोणी ओळखीचं असेल तर लिंबू जे 12ही महिने चालणार आहे तर ते थोडंसं बघा चांगल्या पद्धतीमध्ये. लिंबाला 12ही महिने मार्केट आहे किंवा बाजारभाव आहे, तर लिंबाचा एक तुम्हाला सक्सेसफुली ठरू शकतो. लिंबाला आळीचा प्रादुर्भाव राहत नाही किंवा रोगराईचा प्रादुर्भाव राहत नाही, कुठेतरी फक्त आला तर बॅक्टेरियल एक स्वरूपात राहू शकतो, ते पण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. तर त्यामुळे तुम्ही तो प्लॅनिंग लिंबूचं सुद्धा करू शकता कोरडवाहू पिकामध्ये. आणि विशेष म्हणजे लिंबू पिकाला पाणी कमी लागतं. पाण्याचा जरी क्रॉप जरी असला तरी त्याला पाणी हे कमी प्रमाणात लागतं, जास्त प्रमाणामध्ये पाणी लागत नाही. लिंबाचं बिनधास्तपणे प्लॅनिंग करा. अवधूत बिंगे, आज बाजारभाव आज बरं वाटले बोलून, धन्यवाद साहेब. आता तुम्ही कामाच्या व्यापामध्ये, आमचं चालूच आहे शेतकऱ्यांची सेवा करणं, त्या सेवेमधूनच थोडासा वेळ काढून बोलायचं असते, तुम्हाला पण वेळ मिळाला आणि तुम्ही आमच्याशी तुमचा व्यवसाय पाहता पाहता आमच्याशी जोडलात, प्रथमतः तुमचे धन्यवाद. Ajit Kolpe, thank you. Ajit Kolpe, ते प्लॅनिंग करून घ्या, कारण गाण्या रोग थांबला पाहिजे तरच तुम्ही प्लॅनिंग करू शकता. काकडी पीक असेल, झेंडू पीक आहे, वाल पावटा म्हणतो आपण त्याला, 3-4 दाणे जो पावटा म्हणतो किंवा आपण वाल पापडी म्हणतो, त्यांची लागवड करा, घेवडा लागवड करा किंवा आता या पावसाळी दिवसांमध्ये निश्चितच गाजरची लागवड असेल किंवा गाजर टाकणी म्हणतो आपण त्याला, किंवा गाजर बियाणाची पेरणी असेल, ते गाजर टाकणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये आता वाटाणा लागवड एक गरजेचं आहे, ते नियोजन करू शकता तुम्ही.
Manoj Naravate, Anna today 20 bag soybean पेरतो. Okay, done, no problem sir. Okay. Kisan Bade, नमस्ते साहेब, नमस्ते, राम राम. मनोज नरवते सर, कोणता वाण पेरला? मनोज नरवते सर, कोणता वाण पेरला किंवा जात आपण म्हणतोय? 335 आहे, KD 726 आहे, 9305 आहे. कोणता वाण पेरता तुम्ही तिकडे गावाकडे? किशन बडे, राम राम. आणि चिखले, वाटाणा आता केला तर चालेल का? पाऊस पडून गेला असेल, जमिनीमध्ये ओलावा असेल तर बिनधास्तपणे वाटाणा लागवड असेल किंवा वाटाणा पेरणी आहे, बिनधास्तपणे करा, काहीच अडचण नाही. मनोज नरवते, अण्णा मला मराठी थोडी थोडी येते. Okay okay okay. Soybean कोणतं पेरले आत्ता? Soybean soybean variety. Okay okay okay. 9305. Okay. Which variety, which company? Eagle Seeds, Bombay Seeds, Mahabij. चांगल्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा, नियोजन करा, शेड्यूल ठेवा. पावसाच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडला त्या ठिकाणी लागवड झालेलं आहे, फ्लावर पीक असेल, कोबी पीक असेल, काकडी पीक असेल, झेंडू आहे, मिरची आहे, त्या सर्व पिकांना आता विल्टिंगचा किंवा फ्युजेरियमचा त्रास जाणवणार आहे. त्यासाठी अगोदरच सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहा. Company Mahabij seeds, Bombay seeds, golden seeds, Eagle seeds, Unnat seeds, company Eagle. Okay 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 okay, चालेल, डन डन, ओके.
ज्या अवधूत बेंगे साहेबांचा प्रश्न आला आहे, आत्ता झेंडू लावला तर चालेल का? सर 100% प्लॅनिंग करा. आणि तुम्ही जे प्लांटेशन करताय, सीताफळ लावताय किंवा तुम्ही पेरू लावताय किंवा निंबू लावताय, तर त्या निंबू पिकामध्ये आंतरपीक म्हणून तुम्ही झेंडू घ्या. झेंडू पीक तुम्हाला खूप फायदेशीर राहणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या पिकांना रोगराईपासून वाचवण्यासाठी किंवा जो येणारा निमेटोडचा त्रास आहे त्याच्यापासून आपल्याला फायदा आहे चांगला, त्यामुळे तो झेंडू पिकाचा तुम्ही त्या ठिकाणी वाण बिनधास्तपणे करा. अनिल चिकळे, दोडका पिकावर विल्टिंगचा आला आहे, काय करावं लागेल? दोडका चालू आहे. सर मी आत्ता जशा पद्धतीमध्ये बोललो, विल्टिंग, फ्युजेरियम, मररोग हा प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवणार आहे. त्या ठिकाणी सगळ्यात चांगलं सोप्यात सोपं 2-4 मोलिक्युल आहेत ते काम करणार आहेत. टप्प्याटप्प्याने देत राहा, एक फंगीसाईड तुमचं काम करणार नाही. सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी तुम्ही मॅटलायजिकल 35% म्हणजे आपण त्याला मॅट्रिक्स म्हणू शकतो किंवा टॅग्रॉन 35% त्याचं एक ॲप्लिकेशन आहे. 4-6 दिवसांनी कॉपर आहे, तुम्हाला ब्ल्यू कॉपर म्हणू शकतो किंवा ब्लायटॉक्स म्हणू शकतो, त्याचं ॲप्लिकेशन करून घ्या. त्याच्यानंतर ना परत 8-15 दिवसातून त्या ठिकाणी रोको असेल तर रोकोसुद्धा आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि विशेष म्हणजे लास्ट स्टेजमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनाचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे कारण का ह्या बुरशा ज्या आहेत ह्या बुरशा अनेक प्रकारच्या आहेत आणि विशेष म्हणजे ह्या लाखोच्या संख्येने वाढणाऱ्या आहेत अचानकपणे, कारण वातावरण त्यांना आता पोषक आहे, तर ते अचानकपणे वाढणार आहेत. त्यामुळे शक्यतो आलटून पालटून बुरशीनाशक देत चला. आत्ता मेटॅलॉजिकल दिले, नंतर कॉपर द्या 10-12 दिवसानंतर, परत त्या ठिकाणी रोको द्या किंवा ॲलाइट असेल किंवा इलेक्ट्रॉन असेल किंवा ट्रायकोडर्मा सोडोमोनास असेल, हे आलटून पालटून 12-15 दिवसांनी देत राहा. म्हणजे आपला जमिनीत येणारा विल्टिंग असेल, फ्युजेरियम आहे, मररोग आहे, हा त्या ठिकाणी कंट्रोल चांगल्या पद्धतीने राहिला जाईल, ते काम करा. किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचा त्रिनाश म्हणून हा एक मोलिक्युल आहे, त्रिनाश, तो एक चांगल्या पद्धतीने काम करतो. त्या ठिकाणी तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याचशा अडीअडचणी ज्या जाणवणार आहेत, जे मी आत्ता बोललो त्या जाणवणार आहेत. कारण पाऊस पडल्यानंतर बऱ्याचशा अडीअडचणी म्हटलं विल्टिंग, मररोग, घाण्या रोग, फ्लावर कोबी पीकसारखे झालं, फ्लावरसारखे ते घाण्या रोग निश्चितच त्या ठिकाणी येणार आहे.
मित्रांनो, शेवटचे 2 ते 4 मिनटं घेऊया, 2 ते 3 मिनटं. काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर विचारून घ्या, कारण प्रत्येक शेतकरी बांधव हा शेतामध्ये काम करतोय, काबाड कष्ट करतोय आणि त्याचा जेवणाचा टाईम किंवा आपण आहारीचा टाईम म्हणतोय हा संध्याकाळी 7:30 वाजता आहे, 8 वाजता आहे, 8:30 वाजता आहे. तुम्ही पण शेतकरी आहात, मी पण शेतकरी आहे. प्रत्येकाला जेवणाचं नियोजन किंवा जे आपण त्याचा टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये त्यांना जेवणं खूप गरजेचं आहे आणि जेवण करताना चांगल्या पद्धतीमध्येच करणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यांचा पण टाईम आहे, त्यामुळं आपण छोट्याशा वेळामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर निश्चितच विचारून घ्या, जेणेकरून आपल्याला अडीअडचण येणारे मार्गदर्शन असेल त्याच्यावरती कशा पद्धतीने करता येईल किंवा सोल्युशन काढता येईल ते आपण समजून घेऊया. जवळजवळ बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे जे प्रश्न होते ते सुटलेले आहेत असं मला वाटतंय, कारण अजून काही कोणाचे प्रश्न तर काही दिसत नाही आहे. जे शेतकरी बांधवांचे प्रश्न होते त्यांना समाधानकारक उत्तर मिळालं असेल असं मला वाटतं. आहे काही प्रश्न मित्रांनो? नसेल काही प्रश्न तर आजच्या या लाईव्ह सेशनमधून आपण रजा घेतोय. शुभरात्री, good night, take care, bye bye मित्रांनो, काळजी घ्या. शुभरात्री, बाय बाय.